किल्ले धारूर बीड जिल्ह्यातील एक असा तालुका जो ऐतिहासिक शहर म्हणून ओळखला जातो आणि आज महाराष्ट्रातील सर्व नगरपरिषद निवडणुकासोबत किल्ले धारूर या ठिकाणची सार्वत्रिक नगरपरिषद निवडणूक सुरू झालेली आहे. खरं तर किल्ले धारूरच्या खूप समस्या आहेत. सगळ्यात मोठी समस्या इथली पाणी समस्या आहे. गेले अनेक दशकापासून ही पाणी समस्या कोणताही राजकीय पक्ष पूर्णतः सोडू शकला नाही. तात्पुरत्या योजना आणल्या गेल्या, मात्र त्या कायमच्या कधीच सुटल्या गेल्या नाही. त्यामुळं धारूरकराची तहान कधीच भागली नाही. योजना येत गेल्या परंतु त्या पूर्णत्वाकडे गेल्या नाहीत. पुन्हा एकदा प्रयत्न चालू आहे आणि विशेष म्हणजे यावेळेस चार वेगवेगळे पॅनल्स या ठिकाणी आहेत. भारतीय जनता पार्टीचा स्वतंत्र पॅनल आहे, त्याचबरोबर शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी पक्षांचे दोन पॅनल असे प्रमुख, बाकी अपक्षही काही असू शकतील परंतु प्रमुख अशा प्रकारच्या लढती या ठिकाणी आहेत. प्रत्येक पक्ष आपापल्या परीने प्रयत्नही करेल, पण धारूरच्या समस्या आता आपण बघितलं असेल, रस्ते धारूरचे अजिबात जे प्रमुख रस्ते ते सुद्धा पूर्णपणे उखडलेले आहेत. गेली अनेक वर्षापासून खरं तर एक शहर आहे आणि विशेष म्हणजे विकासाच्या बाबतीत म्हणाल तर धारूरचे लोक आता केजसारख्या ठिकाणाकडं, खरं तर केज अगोदर पाहिलं तर केजकडं कुणी येत नव्हतं, मात्र धारूर या ठिकाणी अशा कोणत्या समस्या इथल्या व्यापाऱ्यांना भेडसावत आहेत जेणेकरून धारूरचे व्यापारी आता केज शहराकडं प्रयाण करत आहेत, मोठ्या प्रमाणात मायग्रेशन करत आहेत. या सगळ्या गोष्टीवर आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत धारूरच्या या समस्येबद्दल आणि इथल्या सध्याच्या निवडणुकीबद्दल. माझ्यासोबत धारूर शहरातील आणि या परिसरातील, आमच्या परिसरातील ज्येष्ठ पत्रकार, लोकमतचे तालुका प्रतिनिधी आणि जे वेगवेगळ्या पत्रकारांच्या संघटनेवर काम करतात राज्य लेवलला असे अनिलजी महाजन आहेत. अनिलजी, निवडणूक सुरू झालेली आहे, काय सांगाल की नेमकं धारूरच्या समस्या आणि सध्याची निवडणूक याबद्दल काय सांगाल?
एकच सांगाल की धारूर नगरपालिका ही 1952ची निर्मित नगरपरिषद आहे. मात्र या नगरपालिकेत म्हणावा तसा विकास गेल्या इतक्या वर्षामध्ये होऊ शकला नाही, कारण 1992पर्यंत एका ठराविक भागाची सत्ता धारूर नगरपालिकेला होती. मात्र त्यानंतर 1992पासून ते आज तागायत सातत्यानं धारूरकरांनी सत्तेमध्ये परिवर्तन केलं आहे. मात्र हे परिवर्तन करत असताना म्हणावा तसा विकास या शहराचा होऊ शकला नाही आहे. या शहरामध्ये जे मूलभूत प्रश्न असतात लोकांचे, हे स्थानिक स्वराज्य संस्थेनं सोडवले पाहिजेत. मग तो पाणी असेल, रस्ते असतील किंवा स्वच्छता असेल, या प्रश्नाबाबत सातत्यानं नागरिकांना तोंड द्यावं लागलेलं आहे. या शहरामध्ये आतापर्यंत 3 पाणी पुरवठा योजना झाल्या. धनेगाव पाणी पुरवठा योजना ही केज धारूरसह 12 खेड्यासाठी होती. मात्र ही योजना आज फार जुनी झाल्यामुळं तिथं पाणी नियमित येऊ शकत नाही. त्यामुळं धारूरकरांना कुंडलिका पाणी पुरवठा योजनेतून उकळी धरणावरून सुरुवातीला 19 कोटीची पाणी पुरवठा योजना चालू झाली. मात्र ती योजना या स्थानिक काही राजकारणी आणि गुत्तेदार यांच्या वादामध्ये ती योजना पूर्ण होऊ शकली नाही. त्यानंतर त्याच योजनेला परिवर्तन करून तिला 54 कोटीची करण्यात आली. म्हणजे पहिले 10 कोटी खर्च केला वजा करून 54 कोटी रुपये निधी तिला सुजल निर्माण योजनेतून मिळाला. मात्र त्या योजनेचं पाणी आलं पाणी आलं असं रोज म्हणतात, परंतु हे पाणी कायमस्वरूपी येणार आहे का असा प्रश्न आजही मनाला अनेक वेळा निर्माण होतो. शहरातील मुख्य रस्त्याचा प्रश्न आत्ता मार्गी लागलाय, मात्र तो रस्ता म्हणावा तसा झालेला नाहीये. शहरातील पाणी पुरवठा योजना गावातील करण्यासाठी गल्ली बोलातील रस्ते उखाडण्यात आलेत, तो प्रश्न लोकांना गंभीरतेने आहे आणि स्वच्छतेचा प्रश्न हा कायमस्वरूपी आहे. म्हणून लोकांची भावना अशी आहे की येणारा प्रशासक कोणीही असावा, त्यांना मूलभूत सुविधा तरी द्याव्यात आणि त्या नागरिकांना. तुम्ही आत्ता हा महत्त्वाचा प्रश्न मांडला की धारूरच्या व्यापारपेठ ही जुनी व्यापारपेठ आहे, जी सोन्या चांदीची ऐतिहासिक कलम बाजारपेठ आहे.
हो, नक्की नक्की प्रसिद्ध व्यापारपेठ आहे.
हा, मात्र या ठिकाणी बाहेर जाणारे म्हणजे केजच नाही तर केज असेल, माजलगाव असेल, गंगाखेड असेल, अहमदपूर असेल, या ठिकाणी जाणारा व्यापारी वर्ग हा खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे. म्हणून आमची बाजारपेठ ही सातत्यानं थोडीशी मागं पडते आणि आमच्या आसपासच्या बाजारपेठा हे मोठ्या होत आहेत. परंतु यासाठी या शहरामध्ये नगरपालिकेवर चांगलं प्रशासक असणं, त्यांना काम करणं, गावाच्या विकासासाठी काम करणं हे गरजेचं आहे. आणि आज जनता त्या दृष्टीनं जरी 3-4 पॅनल असले, सत्ताधारी तिन्ही पक्ष एकमेकाविरुद्ध लढत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट लढतोय, परंतु यामध्ये येणारा म्हणजे कुणी असला तरी त्यांना या शहराचा विकास हा सर्वांगीण कसा होईल, ऐतिहासिक जे ठेवे आहेत ते कसे जपले जातील आणि व्यापारपेठेला पुन्हा पूर्वीचं वैभव कसं येईल, कारण आमचा खवा, सोन्याची बाजारपेठ या बाबी ज्या प्रसिद्ध आहेत यासाठी काम करणं गरजेचं आहे. आणि हे जर केलं तरच या शहराचा विकास होणार आहे, नसता पुन्हा हे शहर आहे त्या ठिकाणी स्तब्ध राहणार आहे, हे नक्की त्याच्यामध्ये.
अगदी अगदी अनिलजीने सांगितल्याप्रमाणे नगर परिषद ही एक मूलभूत नागरिकांना सुविधा देणारी संस्था आहे. या संस्थेकडून नागरिकांच्या खूप अपेक्षा आणि आहेत तरी कोणत्या अपेक्षा, रस्ते, नाली किंवा वीज पुरवठा, पाणी यासारख्या महत्त्वाच्या समस्या. मोठे विकास तर लांबच राहिले, परंतु हे शहर बी केज शहरासारखं दुर्दैवी. आमदार दुसऱ्या प्रमुख शहरातील नेहमीच आणि इकडं मात्र कुठल्या आमदाराचं लक्ष नसतं. अगदी केजचंही तेच आहे, अंबेजोगाईचा जास्त करून आमदार असतो आणि केज शहराला मात्र विकासापासून वंचित राहावं लागतं.
नाही सर, सर
तेच अवस्था धारूरची सुद्धा आहे. खरं तर मी आता म्हटलं आपल्याला धारूरचा किल्ला आहे एक मोठं पर्यटन स्थळ बनणं गरजेचं आहे. यासाठी सुद्धा इथल्या काही समाजप्रेमी आणि इथल्या काही नागरिकांनी, इथला युथ क्लब मला वाटतं त्यांनी खूप मोठं काम किल्ल्याच्या संवर्धनासाठी केलं. मात्र प्रशासकीय स्तरावर या नगर परिषदेनं, धारूर नगर परिषदेनं खरं तर ऐतिहासिक किल्ल्याचं संवर्धनाच्या बाबतीतही काही काम करायला हवं होतं, जेणेकरून या परिसरातील अगदी जिल्ह्यातील पर्यटन स्थळ म्हणून विद्यार्थ्यांच्या सहली असतील या असतील या ठिकाणी आकर्षित झाल्या असत्या, परंतु तसं काही झालेलं दिसत नाही. निश्चितच आताच्या इलेक्शनमध्ये, चालू निवडणुकीमध्ये सर्वच जण आपापल्या परीनं आश्वासनं देत आहेत, आपण काहीतरी करू असं सांगत आहेत, परंतु हे सगळं निवडणुकीपुरतंच असतं असा नागरिकांचा समज झालेला आहे. गेले अनेक वर्षापासून निवडणुका पार पडतात. निवडणूक काळामध्ये प्रत्येक पक्ष उमेदवार अगदी जीव तोडून प्रचार करतो आणि मीच कसं काम करणार आहे सांगतो, मात्र नंतरचा काळ सगळ्याच नागरिकांना खूप भयान असतो. 5 वर्षानंतर कोणीही काही करत नाही असा नागरिकांचा आजवरचा अनुभव आहे. आता या इलेक्शनमध्ये नेमकं धारूरकर कुणाला कौल देतात हे आपल्याला बघावं लागेल. हो हो, द्या द्या. थोडं बाहेर बाहेर इकडचं नगर परिषद इथं आता ऑफिस आहे ना त्यांचं. थोडं याला दाखव थोडं असं. याला दाखव खास करून.
कोणतं नगर परिषद?
चला, नगर पंचायत. ठीक. इथून घे, नगर परिषद केज आहे बघा. ये.
झालं, आलं सर.
राईट. बॅनर दाखवलेले. हे इकडचं बॅनर समोर.
समोरचा. हो. समोरचं जरा झूम करून घ्या. इथून गाडी जात नाही काही का?
Rupees 110 received on PhonePe.
गाडी नाही ना जात. बरोबर. थोडं बंद करा.
धनुष्यबाण आहे. या चिन्ह समोरील बटन दाबून
अद्याप धारूर शहरातील रस्ते आपण बघतोय, धारूर शहरातील आंतरिक रस्ते अद्याप
कुठल्याही अफवांना आपण बळी न पडता व धारूर शहराच्या
हे धारूर शहरातील आंतरिक रस्त्याहून आपण जात आहोत. आपण बघू शकतोय की आंतरिक रस्ते अद्याप धारूरचे डेव्हलप झालेले नाही आहेत. आपण बघू शकता, जे काही एक तालुका ठिकाण किंवा तालुक्याचं शहर म्हणून जे डेव्हलप व्हायला पाहिजे ते आंतरिक रस्ते तेवढे डेव्हलप झालेले या ठिकाणी आपल्याला दिसत नाही आहेत. प्रचाराची धूम या ठिकाणी शहरात सुरू आहे, आपण बघू शकता या ठिकाणी. आणि खरं तर सत्ता कुणाची बी असो, आजपर्यंत ऐतिहासिक शहर आहे, मात्र त्याची ज्या प्रकारे प्रगती विकास व्हायला पाहिजे तेवढा आपल्याला या ठिकाणी दिसत नाही आहे. आंतरिक रस्ते, नाले असतील, या जेवढा विकास हवा आहे तेवढा आपल्याला या ठिकाणी दिसत नाही आहे. एक ऐतिहासिक शहर आहे आपल्याला माहिती आहे आणि ऐतिहासिक शहरामध्ये नक्कीच या ठिकाणी यावर्षीची निवडणूक अतिशय चुरशीची होणार सारखं दिसत आहे, कारण हा रस्ता आपण बघू शकता पोलीस स्टेशनच्या कडून मुख्य महामार्गाकडे जाणारा रस्ता आहे, पण अद्याप अजिबात खरं तर बाह्य रस्ता आहे हा, धारूर शहराच्या बाह्य रस्ता आपण म्हणूया, परंतु आपण बघू शकता काय हालत आहे या रस्त्याची. तहसील मार्गाने हा रस्ता पुढे जातोय मुख्य रस्त्याला भेटायला, परंतु रस्ता विकसित नाहीये. अतिशय खडी आणि खड्डे असा हा रस्ता आपल्याला समोरच्या बाजूला आपण बघू शकताय. खरं तर ज्या ठिकाणी पोलीस स्टेशनकडे जाणारा रस्ता आहे, अनेक लोकांना या ठिकाणी पोलीस स्टेशनकडे जावं लागतं किंवा बाकी, तर हे अतिशय खड्डे आपण पाहू शकता किती खड्ड्याचा हा रस्ता आहे एकदम, म्हणजे वाहनं सुरक्षित सुद्धा जाऊ शकत नाहीत. असं हे शहर आज निवडणुकीला सामोरं जात आहे. खरं तर आता सगळेच पक्षाचे उमेदवार किंवा अपक्ष असतील, सगळेच उमेदवार या ठिकाणी आपण निवडून येण्याचा दावा करत असतील, परंतु खरी स्थिती अशी आहे, आता हे सगळं झाकून जाईल, प्रत्येकजण आश्वासन देऊन निवडून येण्याचा प्रयत्न करेल आणि पुन्हा 5 वर्ष धारूरला याच समस्यांना तोंड द्यावं लागणार आहे. आपण बघू शकता इकडचा हा रस्ते किती कशा प्रकारचे इथे डेव्हलप झालेले नाही आहेत. इथं आपण कधीही भेट देऊ शकताय. आज निवडणूक सुरू आहे, 4 दिवस आश्वासनं मिळतील सगळे, मात्र ही आश्वासनं किती खरी आणि किती खोटी हे आता जनतेलाच ठरवावं लागेल. आपण बघू शकता हा महाराणा प्रताप चौक आहे कटघरापूर. कटघरपूरचा हा महाराणा प्रताप चौक किल्ले धारूरचा ऐतिहासिक शहराचा हा चौक आहे. मात्र या ठिकाणी याला येणारे रस्ते जे आहेत हे अतिशय ज्याला आपण वाईट अवस्थेत आहेत. खडी निघालेली आहे सगळी, उखडलेले रस्ते उखडून पूर्णपणे खडी उघडी पडलेली आहे. धारूर शहरातील सगळ्याच रस्त्याची हीच अवस्था दिसते. खरं तर एक ऐतिहासिक शहर आहे, अपेक्षा होती की या शहराचा विकास थोडा गतीनं व्हायला पाहिजे, पण झालेला दिसत नाहीये. आपण बघू शकता हा पोलीस स्टेशनकडे जाणारा रस्ता आहे, म्हणजे पोलीस स्टेशन अतिशय दूर आहे. विकास होताना सुद्धा नियोजित विकास म्हणता येईल होत नाहीये. पोलीस स्टेशन जे खरं तर सार्वजनिक ठिकाणी पाहिजे, थोडंसं लोकांच्या तात्काळ त्यांना तिथं पोहोचता येईल अशा ठिकाणी, मात्र इथलं पोलीस स्टेशन खूप किल्ल्याच्या बाहेर आहे. आज समोर बघू शकता आपण हा ऐतिहासिक किल्ला जो खरं तर विकसित व्हायला पाहिजे होता, डागडुजी त्याची व्हायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी थांबलेल्या आपल्याला दिसत आहेत. आपण बघू शकता हा खरं तर किल्ला ऐतिहासिक तर आहेच, इतिहासाची साक्ष म्हणून आहे, परंतु त्याशिवाय या किल्ल्याचं महत्त्व खूप आहे. परंतु एक पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा याकडे पाहिलं जाऊ शकतंय, मात्र ते अद्याप आपल्याला तेवढं विकसित झालेलं नक्कीच दिसत नाहीये.
कोण बर, कोण कोण आलंय म्हणजे? बर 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 बर, हो हो हो, बघा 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 बघा, हो हो, निवांत, हो.
मी ठेवतो. ही रस्ता चांगला आहे म्हणून ही बी सांगा ना सर.
आपण बघू शकताय रस्ते ठीक आहे, काही ठिकाणी आता हा तहसील कार्यालयाच्या मार्फत मुख्य रस्त्याकडे जाणार आहे, मात्र अरुंद रस्ता आहे. खरं तरी मुख्य रस्ते खूप चांगले विकसित व्हायला पाहिजेत, पण त्या मानानं धारूर शहराच्या मानानं फारसे अद्याप विकसित झालेले आहेत असं आपल्याला या ठिकाणी अजिबात वाटत नाही आहे. आजपर्यंत धारूर खरं तर थोडं पुढं जायला पाहिजे होतं, कारण आपण बघू शकताय या ठिकाणचे अशा प्रकारची सातत्यानं हे रस्ते अशाच प्रकारचे
कूर.
उखडलेले आणि इतर अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात.
कूर.
खरं तर शहराचा हा प्रमुख रस्ता म्हणता येईल.
तसे.
आपण बघू शकताय हा खडी आहे पूर्ण रस्त्यावर. फारसं धारूर शहराचं हे चित्र आहे. आम्ही मुद्दाम या धारूर शहराच्या या रस्त्यांची अवस्था बघण्यासाठी, खरं तर प्रमुख रस्तेच हे, जर प्रमुख रस्त्याची अवस्था आहे तर आंतरिक रस्ते आपण मगा बघितलं, आंतरिक रस्तेसुद्धा फारसे विकसित झालेले नाहीत. धारूरच्या बाबतीत हे आपल्याला म्हणावं लागेल, याला सगळ्याच पक्षाचे लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. केवळ सत्ताधाऱ्याला जबाबदार धरून चालणार नाही, तर इथं असणारे विरोधी पक्ष, तसं तर पाहिलं तर केज असेल, धारूर असेल, या ठिकाणी आपण बघू शकता किती उखडलेले रस्ते ते, म्हणजे वाहनांना हे मुख्य रस्ते आहेत धारूर शहराचे, ज्या ठिकाणाहून प्रमुख वाहतूक चालते. या रस्त्यांची अवस्था जर अशी असेल तर आपण विकास नावाच्या कोणत्या गोष्टी आपण करतोय हे सुद्धा या ठिकाणी जबाबदेही आहे इथल्या लोकांना किंवा इथल्या नेत्यांना, इथल्या राजकीय पक्षांच्या सर्वच लोकप्रतिनिधींना. राजकारण सर्वांना करावं असं वाटतं, पण जनतेचा विकास कोण करणार? आपण बघू शकता प्रमुख महामार्गावर अशा प्रकारच्या रस्त्यांच्या अवस्था आपल्याला पाहायला मिळतात. बहुतेक निवडणुका चालू असल्यामुळं पथदिवे लवकर लावण्यात आलेले आहेत. बघू शकतो आपण पथदिवे अगदी आणखीन अंधार पडलेला नाहीये, मात्र पथदिवे लावण्यात आलेले आहेत. बहुतेक निवडणुकीत लोकांच्या मनामध्ये काही शंका निर्माण होऊ नयेत असाही प्रकार असू शकतो. प्रशासन असेल, इथले लोकप्रतिनिधी असतील, त्यांचा असू शकतो की अशा प्रकारे आम्ही अगदी वेळेत सगळं करतो वगैरे सांगण्याचा, काही असो, पण निश्चित आपल्याला हे शहराचं आपण बघू शकता. हा बघा, आपण या ठिकाणी बघा अशा प्रकारच्या रुटी वगैरे हे झाडं अशा प्रकारचे अगदी याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. खरं तर एक शहर म्हणून याकडे लक्ष असणं आवश्यक आहे. मुख्य रस्ता आहे, जो रस्ता दुभाजक आहे त्या रस्ता दुभाजकावर वाढलेले झाडं हे सुद्धा व्यवस्थित तोडलेले नाही आहेत, त्यामुळं लोकांना ये जा करताना नक्कीच याचा त्रास होतोय. खरं तर या बाजूला आपण स्मारक आहे, हुतात्मा स्मारक, कारण हा मराठवाडा स्वतंत्र करताना अनेक धारूरच्या खरं तर अतिशय शूरवीरांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. त्यांचा हुतात्म्य या ठिकाणी आपल्याला या स्तंभावर आपण बघू शकताय. या साईडला हा हुतात्म्य परिसर आहे आणि निवडणुका सुरू आहेत सध्या, बॅनरबाजी सुरू आहे, सर्वच पक्षांनी आपला प्रचार बी सुरू केलेला आहे. अशा प्रकारे धारूरचं एकूण चित्र जर पाहिलं आपल्याला तर आपण थोडं बोलणार आहोत विकासाबद्दल. आता विकास नेमका धारूरचा काय प्रलंबित आहे हे आपण इथल्या काही ज्येष्ठ पत्रकारांशी बोलून माहिती करून घेणार आहोत.
मुख्य चौक छत्रपती.
आणि आता आपण मुख्य छत्रपती शिवाजी महाराज चौक, ज्या ठिकाणी खरं तर यावर्षी पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, अश्वारूढ पुतळा या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत. हा परिसर पूर्णपणे बॅनरनी पूर्णपणे युक्त असा परिसर आपल्याला दिसतोय. टॉप करा वाटतं.